हाय सर्वांना, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्तच असाल, मस्तच राहा. तर सध्या माझी तब्येतच बरी नाही आहे, म्हणजे सर्दी खोकला असं काहीच नाही आहे मला. फक्त माझे थोडेसे हातपाय दुखत होते आणि जेवण तर खाऊशीच वाटेना मला, इच्छाच होईना माझी जेवण जेवायची. मग मी आता बाहेरचं खाणार आहे. उलट आजारी असल्यावर बाहेरचं नाही खायला पाहिजे, पण इच्छा झाली. आणि माझी दीदी पण आलेली आहे, तिलाही आवडतंच. तर मी आज बाहेरचेच पदार्थ खाणार आहे, जेवण नाही. आणि एकदम माझ्या आवडीचा पदार्थ आहे हा फ्रेंच फ्राईज. तोंडाला चव येईल म्हटलं. आणि आमच्या इकडे डॉमिनोजचे खूप छान मिळतात. तसंच डॉमिनोजचा एक पिझ्झा पण आणला आहे आणि यामध्ये आहे डॉमिनोजचा पिझ्झा. खूप छान पिझ्झा आहे, मस्त पिझ्झा आहे. आणि आमच्या संगमनेरमध्ये पण डॉमिनोज सुरू झालं बरं का, छान मिळतं. लार्ज पिझ्झा तर खूप मोठा असतो, असे दोन पॅकेट असतात त्याचे. आणि हा आहे मिडलमध्ये डॉमिनोजचा पिझ्झा. किती टेस्टी आहे बघा ना. आता आम्ही सर्वजण थोडं थोडं खाणार आहोत. हा पिझ्झा दोन्ही बाई आणि आपणना पण आवडतो. तर असा हा खूप छान पिझ्झा आहे. या तुम्ही पण पिझ्झा खायला.
आणि एवढं पोट भर पिझ्झा खायला या बस.
लाईट लाव ना.
मम्मा, हे चांगलं नाही तुटलं गेलं.
लाईट लाव.
बाबाला भाई, माझे हे दोन आहे.
हे बघा, हे घ्या.
काय खातोय?
पिझ्झा.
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 मला पण
पिझ्झा.
हा.
लाज वाटत काय ना.
तुला पिझ्झा देऊ?
हे थांब.
अगं खा ना, टेस्टी आहे.
नाही नाही.
मम्मा.
नाही खायचा? तुला नाही आवडत?
मम्मा, माझ्या पोटात जास्त जागा नाही. मी तरी फ्रेंच फ्राईज खायला आणि एक खायला बस.
बस ना खायला, तुला देते पिझ्झा, धर.
नको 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 खाऊ.
हा, मी पोटभर खातो का?
ओरिगॅनो नाही वापरायचं. I mean हे वापरा, चिली फ्लेक्स आणि हे तुम्हाला जे ठेवलं ते.
हे तुला देते, खा ना, खा खा. नाही, सगळ्यांनी खायचं, धर.
मिरची पाहिजे का मिरची?
खा ना, छान आहे.
मम्मा, मला चिली फ्लेक्स फोडून दे ना.
ते खा ना ग, टेस्टी आहे.
या पिझ्झा खायला.
बोल.
या पिझ्झा खायला, पिझ्झा खा, पिझ्झा खायला या पिझ्झा आम्ही खातोय.
कात्रीने कापणी ते.
मम्मा.
मी देते.
ऐका, थोडा घ्या.
घी.
थांब.
झाला. शेती झाल्यावर खायला मिळत आपल्याला.
वाट लागत ना.
शेजार नसतं नाही काय मिळत. टाका तिथं.
हा.
ते आल्यावरच खा आणि ते किती कवा खाते ते. तेच झाले मला.
किती झाले?
ते सकाळी केळं खाल्लं, त्या केळानं तेच झालं बाई मला.
नाही माहिती आहे काय फळाचं.
तू खा.
मला.
आणते, थांब बाबा.
भात केलाय बाई.
मला बाबा, याच्यात बघा ना. हो, ओके, गुड. बाबा, बाबा.
जाऊ दे, खाऊ दे बाबा.
बघा.
हो.
हा, घे तुला पाहिजे तर. हे पहा, हे पहा, आता हे सगळे पिझ्झा खातात आहे आणि मी पण खाणार आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. माझ्या आईवडिलांना पण पिझ्झा खूप आवडतो, ते पण आवडीने खातात पिझ्झा.
ते चटवले तर तुला रोज आणायला सांगते. चटवले ना.
आणि आमची दीदी आल्यामुळं हे सगळं आम्हाला खायला मिळालं.
माझ्या दिदीने पक्के चटवले तर आज आला, आज आला. हा.
मम्मा, मी चांगली बसली आहे.
हो, आमच्या दीदीमुळे हे सगळं खायला मिळतं आम्हाला.
भारी बेस्ट. आता वाटले का?
बघा, आम्ही आता बाहेरचं खातोय, थोडं थोडं सगळेजण खातोय आणि भाजी पोळी पण खाणार आहे यानंतर. बाय बाय. हा आमचा छोटासा व्लॉग.
Bye bye.
सगळ्यापासून लक्ष.